आज आपण करूया दसरा विशेष purnachi poli. तर ही दोन प्रकारे पोळी बनवलेली आहे, पिठावरची आणि तेलावरची. कणिक कशी भिजवावी, पुरण कसे असावे, टम्म फुगलेली, काठापर्यंत पुरण पसरलेली मऊ लुसलुशीत पुरणपोळी बनवूया. 4 वाटी कणिक घेतलेली आहे. पीठ एकदम बारीक दळलेलं असावं. त्याच्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची, चवीपुरतं मीठ टाकायचं, थोडं थोडं पाणी घालून घट्ट गोळा भिजवून घ्यायचा आहे. तुम्हाला जर नवीन असेल तर तुम्हाला पोळी येत नसेल तर याच्यामध्ये 2 चमचे मैदा घाला, म्हणजे पोळी फाटणार नाही. कणिक छान मळून घेतलेली आणि घट्टसर मळलेले आहे. अर्धा तासासाठी आपण पीठ झाकून ठेवूया. अर्ध्या तासानंतर बघूया कणिक छान भिजलेली आहे. 5 मिनिट आपल्याला ही कणिक मळून घ्यायचं आहे. तर तेलाचा पाण्याचा हात घेऊन घेऊन कणिक व्यवस्थित मळून घ्यायची. तेलाचा हात घ्यायचा एकदा, एकदा पाण्याचा हात घ्यायचा आणि कणिक सैलसर भिजवून घ्यायचे. मऊ लुसलुशीत लोण्याप्रमाणे कणिक आपण मळून घ्यायचे. कणिक छान मऊ मळून घेतलेली आहे. तर पिठा आपण जसं मळत जाऊ तसं तसं पिठाला तार येते आणि कणिक फाटत नाहीत. व्यवस्थित तार आली की आपली पोळी पण फाटत नाही. 2 वाट्या हरभरा डाळ घेतली, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. 2 ते 3 वेळा धुवून घ्यायची, म्हणजे त्याच्यावरची डस्ट, पिवळा रंग निघून जातो. सकाळी उठल्या उठल्याच हरभरा डाळ भिजत ठेवली, म्हणजे 3 तासासाठी डाळ ही भिजवलेली आहे. बाकीची कामं आवरेपर्यंत डाळ व्यवस्थित भिजलेली आहे. डाळ भिजवून घ्यायची म्हणजे लवकर शिजते. डाळ कुकरमध्ये काढून घेतलेली आणि झाकण न लावता 5 ते 7 मिनिट डाळ शिजवून घेऊया. पाण्याला उकळी आल्यानंतर डाळीवर एक फेस होतो, तो फेस काढून घ्यायचा, म्हणजे आमटीला चव चांगली येते. हा फेस तसाच राहिला तरच आमटीची चव बिघडते. फेस काढून घेतला. आता कुकरला झाकण लावूया आणि एकदम बारीक गॅस केलेला आहे आणि डाळ व्यवस्थित शिजवून घेऊया. 1 किंवा 2 शिट्ट्या करूया. कुकर व्यवस्थित थंड करून घेतलेला आहे. झाकण काढून बघूया. आता डाळ शिजली की नाही हे व्यवस्थित चेक करायचं. कधी कधी मध्ये डाळ कच्ची राहते, तर अशी नाही डाळ झाली पाहिजे, डाळ पूर्णपणे फुटली पाहिजे तरच पुरण व्यवस्थित होतं. डाळ शिजलेली आहे पण डाळीतलं पाणी थोडंसं कमी झालेलं आहे आणि पाणी पातळ आहे. यासाठी काय करूया आपण, 1 ग्लासभर पाणी याच्यामध्ये गरम घालायचं आहे आणि उकळून घ्यायचं. 3 ते 4 मिनिट उकळून घ्यायचं, म्हणजे आदन घट्ट मिळतं आणि आमटीला चव चांगली येते. आमटीसाठी आपल्याला आदन पाहिजे ते थोडंसं घट्ट झालेलं आहे आपण डाळ शिजवून घेतल्यामुळे. पुन्हा एकदा डाळ शिजवून घेतलेली आहे. आता ही डाळ आपण निथळून घेऊया. डाळ व्यवस्थित निथळून घ्यायचं. डाळीमध्ये पाणी राहिलं तर पुरण पातळ होतं. 2 वाट्या हरभरा डाळ घेतली होती, त्यासाठी 2 वाट्या गूळ घेतलेला आहे. डाळीवर टाकून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गूळ बारीक चिरून घ्यायचा म्हणजे लगेच विरघळतो. 2 मिनिटांसाठी मी झाकण ठेवलं होतं म्हणजे गूळ लगेच विरघळला जावा. गूळ विरघळल्यानंतर गुळाला थोडंसं पाणी सुटतं आणि डाळ पातळ होते. तर गॅस मोठा करायचा आणि सतत हे परतत राहायचं आहे. एक 5 मिनिट डाळ मी परतून घेतलेली आहे. डाळ आणि गूळ व्यवस्थित मिक्स झालेला आहे, शिजलेला आहे. परतल्यानंतर कढईला अजिबात चिकटत नाही आहे. यावरून ओळखायचं की आपलं पुरण व्यवस्थित झालेलं आहे. गॅस बंद केलेला आहे. सगळ्यात शेवटी आपण जायफळ किसून टाकूया म्हणजे स्वाद चांगला येतो.
रवी घेतलेली आणि डाळ थोडीशी आपण दाबून घेऊया, म्हणजे डाळ सगळी मोडली जाईल आणि पुरण वाटण्यासाठी वेळ लागणार नाही.
पाणी न घालता पुरण वाटून घ्यायचंय, असं मऊ लुसलुशीत एकदम वाटून घ्यायचं. याच्यामध्ये कणी नाही राहायला पाहिजे, कणी राहिली तर पोळी फाटते. आता मी हे पुरण 2 ते 3 वेळा वाटून घेते मिक्सरमध्ये. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये मी पुरण वाटलेलं आहे, म्हणजे पात्यामध्ये व्यवस्थित डाळ सापडली जाईल. अशा पद्धतीने आपण वाटून घेऊया सर्व पुरण. आता एवढा पिठाचा गोळा घेतलेला आहे, हातावर व्यवस्थित मळून घ्यायचा, तेलाचा हात घेऊन पसरून घ्यायचं. अशा पद्धतीने गोल आकार द्यायचा. आता जितका मी पीठ घेतलेलं आहे, जितकी कणिक घेतलेली आहे तितकंच पुरण घ्यायचं आहे. पुरण घेतलेलं आहे, पुरणाचा पण असा गोळा करून घ्यायचा, त्याच्यामध्ये भरायचं, पुरण आतमध्ये दाबायचं आणि कणिक आहे ती वरती घ्यायची. अशा पद्धतीने हे मिटवत आणायचं. आता याचं तोंड मिटवताना पण व्यवस्थित मिटवायचं, नाहीतर इथून पोळी फाटते. पूर्ण एकजीव झाली पाहिजे कणिक जिथं आपण बंद केलेली आहे. आता याच्यानंतर तेलाचा हात घ्यायचा आणि पुरण आहे ते काठापर्यंत पसरून घ्यायचं. अशा पद्धतीने पुरण थोडंसं पसरून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने पूर्ण काठाभर पुरण पसरलेलं आहे. आता पीठ पसरून घेऊया. वरती पीठ लावायचं आणि आपलं लाटणं आहे त्याला पण पीठ लावायचं आणि हळूहळू पोळी लाटून घ्यायची. आता काठाला लाटून घ्यायचं, काठाला पोळी जाड नाही ठेवायची. आता पोळी जसजशी लाटत येईल तशी उचलायची नाही पोळी. आपण असं पोळपाट फिरवून काठ त्याचे लाटून घेऊया. गॅस सुरुवातीला बारीक ठेवायचा, तव्याला तेल लावून घ्यायचं आणि पोळी पसरून घ्यायची. आता मध्यम गॅस करते मी, पोळी टाकल्यानंतर गॅस मध्यम करायचा. आता पोळीला असे बबल आलेले, तूप लावून घेऊया. पोळी हलक्या हाताने परतून घेऊया. पोळी पूर्ण फुगलेली आहे. मी गॅस बारीक केला होता, पोळी फुगत आहे असे वाटले त्यावेळी गॅस बारीक करून घेतला. आता परतून घेऊया. मस्त टम्म फुगलेली आपली पुरणपोळी तयार आहे. दोन्ही बाजूला व्यवस्थित भाजून घ्यायचं. गॅस बारीक केलेला आहे, दुसरी बाजू पण भाजून घेऊया. पुरण काठापर्यंत पूर्ण असं पसरलेलं आहे, दिसत आहे पुरण. भरपूर पुरण घालून आपण पोळी लाटलेली आहे. आता ही उचलूया. हलक्या हाताने पोळी उचलून घ्यायची. तव्याला तेल पसरून घ्यायचं व्यवस्थित. पुरण आपलं छान दिसत आहे, पूर्ण काठापर्यंत पुरण पसरलेलं आहे. याचा अर्थ पोळी आपली एकदम चांगली झालेली आहे, कुठंही फाटलेली नाही आहे. तर आपण आता ही परतून घ्यायची. त्याच्या अगोदर आपण तूप लावून घेऊया.
पोळी पूर्ण टम्म फुगलेली, पोळी अजिबात फाटलेली नाही आहे. पुरणामध्ये कणी राहिली तर पोळी फाटते आणि गरम गरम जर पुरण आपण भरलं पोळीमध्ये तरी पण पोळी फाटते. पुरण व्यवस्थित थंड करून घ्यायचं. आता एवढा पिठाचा गोळा घेतलेला आहे, हातावर व्यवस्थित मळून घ्यायचा, तेलाचा हात घेऊन पसरून घ्यायचं. अशा पद्धतीने गोल आकार द्यायचा. आता जितका मी पीठ घेतलेलं आहे, जितकी कणिक घेतलेली आहे तितकंच पुरण घ्यायचं आहे. पुरण घेतलेलं आहे, पुरणाचा पण असा गोळा करून घ्यायचा, त्याच्यामध्ये भरायचं, पुरण आतमध्ये दाबायचं आणि कणिक आहे ते वरती घ्यायची. अशा पद्धतीने हे मिटवत आणायचं. आता याचं तोंड मिटवताना पण व्यवस्थित मिटवायचं, नाहीतर इथून पोळी फाटते. पूर्ण एकजीव झाली पाहिजे कणिक जिथं आपण बंद केलेली आहे. आता याच्यानंतर तेलाचा हात घ्यायचा आणि पुरण आहे ते काठापर्यंत पसरून घ्यायचं. अशा पद्धतीने पुरण थोडंसं पसरून घेतलेलं आहे. तेलाची पोळी करतोय, तेलाचा वापर भरपूर करायचा. पोळपाटाला तेल लावून घ्यायचं आणि तेलावर पुन्हा एकदा पसरून घ्यायची पोळी. खाली तेल कमी आहे वाटलं पुन्हा लावून घ्यायचं. तेलाचा वापर भरपूर करावा लागतो. ही तेलावरची पोळी आहे, ते पसरून घेतलेलं आहे. काठापर्यंत पुरण पसरलेलं आहे व्यवस्थित. आता लाटण्याला पण तेलाचा हात लावायचा. आता हळूहळू पोळी सरकून घ्यायची. आता पोळी ही परतायची नाही, आपल्याला जसं पाहिजे तसं हे पोळपाट फिरवून घ्यायचं आणि हळूवारपणे लाटणं मारायचं. आता काठाला लाटणं मारून घ्यायचं. काठाला पोळी जाड नाही पाहिजे, काठ एकदम पातळ झाले पाहिजे. अशा पद्धतीने लाटणं मारून घेतलं आणि पुरण आपण भरपूर घातलेलं आहे, पुरण दिसत आहे या पोळीमध्ये सर्व. आता उचलताना आपण हे लाटणं ठेवायचं आणि पोळी अशाला गुंडाळी करायची. हळूवार हाताने पोळी उचलून घ्यायची, पोळी अजिबात फाटलेली नाही. आता ही तव्यावर अलगद सोडून घेऊया. आता हा शेवटचं टोक आहे, त्याच्यावर ठेवायचं आणि पोळी हळूहळू पुढं पुढं ढकलायची. अशा पद्धतीने आपण पोळी तव्यावर टाकलेली आहे. गॅस खूप मोठा नाही ठेवायचा, मध्यम ठेवायचा. तवा खूप गरम नाही झाला पाहिजे, मध्यम आचेवर आपण भाजून घेऊया. आता ह्याला असे बबल आलेले आहे, तूप लावून घेऊया. तर तेलावरचीच पोळी आहे, तेलकट आहे, तूप जास्त लावलेलं नाही, थोडंसं तूप लावून घेऊया. आता पोळी हळूवारपणे सोडवून घ्यायची, म्हणजे पोळी खाली चिकटली असेल तर निघेल आणि पोळी फाटणार नाही. हळू उलटणं घालून पोळी सोडून घ्यायची. आता दुसऱ्या बाजूला पण तूप लावून घेऊया. पोळी छान फुगलेली आहे. आता पोळी एकदम हलकी असते, गॅस खूप मोठा नाही करायचा किंवा खूप बारीक नाही ठेवायचा. आपलं हे पुरण आहे आणि पारी आहे ती खूप हलकी आहे, पातळ आहे, एकदम पातळ लाटलेली आहे आपण पोळी. परतून घेऊया. पोळी भाजलेली आहे, आता काढून घेऊया.
पोळ्या एकदम मऊ लुसलुशीत झालेल्या आहे आणि पुरण एकदम काठापर्यंत पसरलेलं आहे. पोळी अजिबात फुटलेली नाही आहे.